पश्चिम बंगालमध्ये तृणमूल काँग्रेसनं कृष्णानगर मतदारसंघातून पुन्हा एकदा हाय प्रोफाईल पण वादग्रस्त खासदार महुआ मोईत्रा यांना उमेदवारी दिली आहे. मात्र भाजपनं नेहमीप्रमाणे वेगळी खेळी करत महुआ मोईत्रा यांच्या विरोधात रॉयल फॅमिलीतल्या राजमाता अमृता रॉय यांना रिंगणात उतरवलंय. आठच दिवसापूर्वी अमृता रॉय यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय आणि भाजपकडून राजमाता अमृता रॉय यांच्या गळ्यात उमेदवारीची माळ पडली आहे. खुद्द नरेंद्र मोदी यांनी फोन करून अमृता रॉय यांच्याशी संवाद साधला होता. पश्चिम बंगालमधल्या गरीब जनतेकडून लुटलेल्या पैशांविरोधात आम्ही लढतोय, असं मोदींनी अमृता रॉय यांना सांगितलं. अमृता रॉय यांच्या उमेदवारीमुळे कृष्णानगर मतदारसंघातली ही लढत आणखीनच चुरशीची होणार असं बोललं जात आहे. कोण आहेत या अमृता रॉय ज्यांनी महुआ मोईत्रा यांच्या समोर तगडं आव्हान उभं केलंय, जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. पश्चिम बंगालच्या निवडणुकांचे रंग हे कायमच वेगळे असतात. बंगालमधल्या निवडणुकांना रक्तरंजित इतिहास आहे. सध्या बंगालच्या राजकारणात तृणमूल विरुद्ध भाजप अशी लढत होताना दिसतीये आणि याच सगळ्या पार्श्वभूमीवर तृणमूल काँग्रेसनं कॅश फॉर क्वेरी प्रकरणात संसदेतून बडतर्फ केलेल्या हाय प्रोफाईल वादग्रस्त खासदार महुआ मोईत्रा यांना उमेदवारी दिली आहे आणि त्यांना टक्कर देण्यासाठी भाजपनं नवा डाव टाकत कृष्णानगर मतदारसंघातून राजमाता अमृता रॉय यांना लोकसभेची उमेदवारी जाहीर केली आहे. अमृता रॉय यांना मोठा ऐतिहासिक असा वारसा आहे. त्या बंगालमधील अठराव्या शतकातील महाराजा राजा कृष्णचंद्र रॉय यांच्या राजघराण्यातून येतात, त्यामुळे तो समृद्ध मोठा वारसा त्यांना मिळाला आहे. कृष्णचंद्र रॉय हे दूरदृष्टी लाभलेले एक जागरूक राजकर्ते म्हणून त्यांची बंगालमध्ये ओळख आहे. नादिया राजघराण्याशी संबंध असलेले कृष्णचंद्र रॉय हे वयाच्या अठराव्या वर्षी सिंहासनावर बसले. राज्यासाठी अनेक विकसित धोरणं राबवली. त्यांच्या राजवटीतील निर्णयांनी तत्कालीन समाजावर आणि भविष्यावर कायमस्वरूपी प्रभाव टाकला. असा समृद्ध वारसा लाभलेल्या कुटुंबातून अमृता रॉय येतात. त्रेसष्ट वर्षीय अमृता रॉय याच शाही कुटुंबातील सदस्य आहेत. कोलकात्यातील पॉशलॉ मार्टिनियर स्कूल फॉर गर्ल्स आणि लॉरेटो कॉलेजमधून त्यांनी आपलं शिक्षण पूर्ण केलंय. रॉय यांचं लग्न कृष्णनगर राजघराण्यात झालं. त्यांचे पती सोमेशचंद्र रॉय हे राजा कृष्णचंद्र रॉय यांचे वंशज आहेत. अमृता रॉय यांना राजबरीब राजमाता कृष्णनगरच्या रॉयल पॅलेसची राणी आई असंही म्हटलं जातं. त्यांचा जन्म कोलकात्यात झाला. त्या मूळच्या हुगळी जिल्ह्यातील चंदननगरच्या आहेत. त्यांच्या माहेरची पार्श्वभूमी ही उच्च शिक्षित आहे. त्यांच्या माहेरी अनेकांनी वकिलीचं शिक्षण घेतलंय.
सुधांशू शेखर मुखर्जी हे प्रसिद्ध फौजदारी वकील हे त्यांचे आजोबा आहेत. लग्नापूर्वी रॉय स्वतः फॅशन डिझायनर होत्या आणि वयाच्या त्रेसष्टाव्या वर्षी त्यांनी आता कमळ हाती घेतलंय. कृष्णानगर मतदारसंघ हा कलात्मकता आणि संस्कृती यासाठी ओळखला जातो. नादिया जिल्ह्यातील कृष्णानगरचा राजवाडा हा वास्तुशास्त्रीय वैभव आणि सांस्कृतिक परंपरा जपणारा राजवाडा आहे. ही सगळी पार्श्वभूमी असल्यामुळे राजमाता अमृता रॉय यांच्या उमेदवारीमुळे भाजपला कृष्णनगरमध्ये मोठा फायदा होईल असं राजकीय तज्ज्ञांचं मत आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा.